पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी नाशिकच्या दौऱ्यावर होते आणि या त्यांच्या दौऱ्यादरम्यान अनेक नेत्यांना, शेतकरी संघटनांच्या कार्यकर्त्यांना स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं, नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं, तर काही नेत्यांना थेट लॉकअपमध्ये देखील डांबण्यात आलेलं होतं. राजू देसले आपल्या सोबत आहेत. नेमकं काय झालं होतं तुमच्यासोबत?
आम्हाला 11 तारखेला सकाळी आम्ही राम मंदिरामध्ये जाऊन पेन्शनरांचं आंदोलन झालं होतं, रामाला साकडं घातलं होतं आणि राम मंदिरात जायला सगळ्यांना परवानगी आहे. तिथं कोणत्या प्रकारचं चुकीचं, कोणत्याही प्रकारच्या घोषणा किंवा काही दिलेल्या नव्हत्या. त्यानंतर CP ऑफिसला बोलवण्यात आलं आणि वॉचर आमच्यासोबत ACP कार्यालयातून आम्हाला दिलेला होता. संध्याकाळी फोन आला 9 वाजता की तुम्ही पंचवटी पोलीस स्टेशनला या. तेव्हा आम्ही सामुदायिक सत्यशोधक चित्रपट पाहायला आम्ही बसलो होतो, वाचरच्या सोबत होतो. 11 वाजता गेल्यावर सांगण्यात आलं की साहेब येत आहेत, तुम्ही बसा. 11:45पर्यंत बसल्यावर सांगण्यात आलं की साहेबांनी तुम्हाला अटक करायला लावलेली आहे आणि तुम्हाला मध्ये लॉकअपमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही रात्री मला तिथं बसून ठेवण्यात आलं आणि सकाळी
रात्री कुठे बसून ठेवलं?
रात्री मला पोलिसांच्या रूममध्ये मला बसवण्यात आलं रात्रभर आणि सकाळी मला मेडिकलसाठी बोलवण्यात आलं आणि मेडिकलला घेऊन गेले आणि मेडिकल करून आणल्यावरती डायरेक्ट मला लॉकअपमध्ये तिथे ठेवलं. आणि हे सर्व याच्या संदर्भात कोणतीही सूचना रात्री अगोदर मला दिलेली नव्हती आणि मध्ये पोलीस कस्टडी ठेवण्यात आलं. अतिशय वाईट त्या ठिकाणची वागणूक देण्यात आली. 4 वाजेपर्यंत कोणत्या प्रकारचं जेवण देण्यात आलं नाही. तिथले असलेले पोलीस अधिकाऱ्यांनी अतिशय एकेरी भाषेत वर्तन करून अपमानास्पद वागणूक त्या ठिकाणी दिली आणि 4 वाजता त्या ठिकाणी सोडलेलं आहे.
नेमकं हे कशामुळे झालं? अशा पोलिसांना करता येतं का?
प्रश्न तोच आहे की मी गेले 35 वर्ष काम करतोय. याच्या आधी पंतप्रधानांचे 3 दौरे झालेत, वेगवेगळ्या आंदोलनाच्या आम्ही त्यावेळेस घोषणा केल्या होत्या. मात्र ह्यावेळेस आम्ही सभास्थळी कोणत्या प्रकारच्या आंदोलनाची घोषणा नसताना अशा प्रकारची वागणूक देणं, वास ठेवणं, घरी पाळत ठेवणं हे आम्ही मान्य करतो, परंतु लॉकअपमध्ये टाकण्याची ज्या पद्धतीची भूमिका घेतली ही अतिशय लोकशाहीला काळिंब फासणारी गोष्ट आहे आणि आंदोलकांवरती हा अन्याय आहे. मी आयटक कामगार संघटना त्याचप्रमाणे किसान सभेचं काम आम्ही करतो, याचा अर्थ आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार नाही का? परंतु ज्या पद्धतीने हुकुमशाही वृत्तीने ही कारवाई झालेली आहे, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं तर ही कारवाई स्थानिक पोलिसांनी केली असं ते दाखवत आहेत. आम्ही पोलीस कमिशनरांची भेट घेण्याची वेळ मागितलेली आहे. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आमचं समाधान जर झालं नाही तर मी ह्युमन राईट कमिशनकडे सुद्धा तक्रार करणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयटक आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने, किसान सभेच्या वतीने निषेध करण्यात येणार आहे राज्यभर.
काय तक्रार मानव अधिकार आयोगाकडे केली करणार आहात?
मानव अधिकार तक्रार आम्ही या पद्धतीने करणार की पंतप्रधानांचा दौरा असताना राजकीय कार्यकर्ते, शेतकरी, कामगार चळवळीतल्या कार्यकर्त्यांना थेट लॉकअपमध्ये टाकणं हे अमानवीय कृत्य आहे आणि त्या ठिकाणी जी वागणूक आहे त्या ठिकाणी अतिशय घाण असं पूर्ण कस्टडी आहे, तिथं टॉयलेट अतिशय घाण होता, वास येत होता आणि जी वागणूक दिली त्यांनी आणि 151ची कारवाई नाशिक जिल्ह्यामध्ये कुणावरतीच होत नाही. जे खरे गुंड होते ते मोदी साहेबांच्या रॅलीमध्ये काही ठिकाणी दिसले लोकांना आणि काम करणाऱ्या, प्रामाणिक काम करणाऱ्या कोणत्या प्रकारचे गंभीर गुन्हे नसलेल्या कार्यकर्त्याला थेट कस्टडीची हवा दाखवणं ही पोलीस प्रशासनाची चूक आहे, ही अमानवीय कृत्य आहे. याविषयी आम्ही दाद मागणार आहोत.
आपण पाहतोय की आता थेट या सगळ्या संदर्भामध्ये मानव अधिकार आयोगाकडे देखील या संदर्भात तक्रार केली जाणार आहे आणि त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांकडून आता या सगळ्या प्रकरणासंदर्भात नेमकी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर काही कारवाई केली जाते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.